हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं, अगदी हे जे गाईचं बछडे आहे त्यांचंसुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आजच्या व्हिडिओमधनं स्टार्टिंगलाच तुम्हाला गोमातेचं दर्शन देते. पहा गोमाता आणि सुंदर छान असं तिचं बछडं पाहून किती मनाला फ्रेश वाटतंय, पाहून किती मनाला पॉझिटिव्हिटी येते, मनामध्ये उत्साह वाढतोय. अगदी खरंच खूपच भारी वाटतंय ह्या गाई आणि बछड्याकडे पाहिल्याच्या नंतर. तर चला सकाळ सकाळ गोमातेचं दर्शन तुम्हाला दिलेलं आहे आणि मस्त असे पाण्यामध्ये इथं मासे वगैरे पोहतात. सकाळची कामं इथं सुरू झालेली आहे अंगण साफ करण्यापासून. तर सगळ्याच ताईंना माहिती आहे अंगणाची कळा घर सांगते. ज्याचं अंगण स्वच्छ त्याचं घर ऑफकोर्स सगळं स्वच्छ असतंच असतं. त्याच्यामुळं घराच्या अगोदर सगळं एक आतमधलं रुटीन माझं असतं आणि बाहेरचं रुटीन स्वातीचं असतं. उठलं, ब्रश केला, मुलं स्कूलमध्ये गेले की पहिले बाहेरचं झाडू वगैरे सगळं मारायचं, तोपर्यंत मी आतला मारून घेते आणि स्वयंपाकाला लागते, कारण बाहेरचं झाडायला सगळा वेळ लागतो. आता जानकीसुद्धा आलेली आहे, तर तिकडं शेणकूर वगैरे करायला थोडासा टाईम जातो. सगळ्या लाईट्स बंद करायच्या गेटवरती जाऊन. तर आतमधली कामापेक्षा बाहेरच्या कामाला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळं मग आतलं सगळं काही असतं ते तोपर्यंत मी पटपट हँडल करते. चिमण्यांचा चिवचिवाट पहा, आपल्या स्वातीताई पाठीमागं, तुमच्या स्वातीताई पाठीमागं सगळ्या चिमण्या फिरतायत, कारण यांना सुद्धा भूक लागलेली आहे. त्याच्यामुळं झाडायला लागलं की तिच्या अवतीभोवती त्या घोंगत असतात. आम्हाला काहीतरी खाऊ दे असं थोडक्यात त्यांचं म्हणणं असतं, चिव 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 करून. आणि ह्या आलेल्यांना पळवायचं कसं ते आमच्या स्वीटीला चांगलंच माहिती आहे. त्याच्यामुळे स्वीटीला सध्या आम्ही बांधून टाकलंय, कारण चिमण्यांना ती खाऊच देत नाही. भले आता ती काय तांदूळ खाती का, पण नाही, चिमण्या आल्या की त्यांना कसं खायला लागल्या की दा दबी धरून बसायचं एक साईडला लपून कुठंतरी, आणि त्या घोळक्याने आल्या की त्यांच्यावरती डायरेक्ट अटॅक करायचा. आता भलेही तिच्या काय त्या हाती लागतात का, अजिबात हाती लागत नाही, पण उगाच त्यांना भीती दाखवायची, चंदन कस्तुरीला भीती दाखवायची. सगळ्यांना स्वीटी एकदम म्हणजे हे करती, भीती दाखवते. कुणाला इजा किंवा कुणाला हानी आत्तापर्यंत पोहोचवलेली नाही, पण काय माहिती तिला असं वाटतं फक्त मलाच पाहावं, मला माझेच लाड करावं. पण एक गोष्ट की जेव्हापासून चिंटू आलाय ना जंगल विलामधनं, चिंटूला खूप प्रेमाने ती हँडल करते. कधीच चिंटूला तिने आत्तापर्यंत चावलं नाही, मारलं नाही. म्हणजे ज्यावेळेस तुमच्या दाजींनी ना हे न सांगता आणलं होतं आम्हाला चिंटूला, कारण आमच्या इथं यांच्या मित्रांनी ते स्वीटीला पाहिलं आणि म्हणले की आम्हाला पण एक आणून द्या, तुम्ही कुठून आणली. तर मी गे गेले होते डॉग शॉपमध्ये, तर त्यांना वाटलं आपल्याला पण एक घ्यावं. तर ज्यावेळेस तुमच्या दाजी ते घेऊन आले ना, तर आम्हाला वाटलं स्वीटी त्याला मारीन का काय, कारण शक्यतो दुसरे कुत्रे म्हणजे दुसरं कुत्रं घरात आलेलं कुत्र्यांना सहन होत नाही डॉगला कुठल्याही, कारण त्यांना असं वाटतं मग आमच्या याच्यामध्ये थोडंसं लाडामध्ये प्रेमामध्ये कमी होईल. पण तिने नाही आणल्यापासून नाही, थोडंसं स्टार्टिंगला थोडं एक दोन मिनटं गुरकली, पण चिंटू पण काही कमी नाही आहे, तिच्या पण वरचढ आहे. तर मैत्री झाली त्यांची पहिल्याच दिवशी. इवन तिच्या प्लेटमध्ये पण ती चिंटूला खाऊन देते आणि कुणाला पण असं वाटतं की ती तिचंच पिल्लू आहे का काय आल्याच्या नंतर. छान असे दोघं जण खेळतात, म्हणजे थोडक्यात स्वीटीला बिचारीला करमणूक झाली, नाहीतर एकटीच असायची. तर चला असो, सकाळचं रुटीन सुरू झालेलं आहे. आज म्हणलं छान असे ब्रेड सँडविच बनवावे, कारण ब्रेड घाला घरामध्ये आले होते. आता ब्रेड सँडविच केले की रुद्राचा हट्ट चालतो की टिफिनसाठी बनवून दे, पण आता टिफिनला हे जे ग्रिलचे ब्रेड असतात हे गरमच चांगले लागतात सँडविच, थंड झाल्यावर अजिबात चांगले लागत नाही. पण आता मुलांच्या हट्टापायी कधी कधी द्यावं पण लागतं भाजीपोळी बरोबर. म्हणलं चला मग आता एक एक तुम्हाला सँडविच पण देते. ध्रुवचं पण स्कूल सुरू झालेलं आहे आणि ध्रुव बाळाने तर इतकं नाटक सुरुवात केलेलं आहे शाळेला स्टार्टिंगपासूनच. पहिल्याच दिवशी फक्त सकाळ सकाळ एकदम ही अशी कशी सकाळ, मला नाही आवडत, ह्या सकाळची मला भीती वाटते, कारण आभाळ आलेलं होतं, पूर्ण काळं दिसत होतं आणि त्याला वाटलं रात्रच आहे की काय. तर चला असो, लहान आहे तोपर्यंत मुलं त्रास देतातच, शाळेत जायला तर खूप त्रास देतात. तर मस्त इथं सँडविच बनवण्याची माझी तयारी चालू आहे. तोपर्यंत बाहेरची कामं, मंदिराची साफसफाई, गोठ्याची साफसफाई, सगळं झाडून घेणं, सगळं असं चाललेलं आहे. तसं डीप क्लिनिंगला म्हणजे सगळं डीपली झाडायला आम्ही हप्त्यातनं वर्कर्स बोलवत असतो. म्हणजे सगळं झाडांमध्ये जो कचरा वगैरे आहे तो सगळं काढण्यासाठी येतात, पण रोज पॉसिबल होत नाही एवढं सगळं क्लीन करणं. मग जसं होईल तसं आज सपोज अर्धा रस्ता झाडला, मग दुसऱ्या दिवशी अर्धा झाडला, एंट्री आहे जंगलवेलाची बाहेरचं, जसं होईल तसं स्वाती करत असती. बऱ्याच ताई मला विचारतात की तू कधी करत नाही. सग बऱ्याच ताईंना माहिती आहे की मला धुळीचं थोडीशी ॲलर्जी आहे डोळ्यांना आणि नाकाला, म्हणजे शिंका वगैरे येतात, तर धुळीच्या कॉन्टॅक्टमध्ये ये न येण्यास सक्त डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. त्याच्या होमिओपॅथिकच्या थोड्याशा मी टॅबलेट पण घेते सध्या. आता भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे, नाहीतर थोडा जरी घरामध्ये झाडू मारला की जोरजोरात नॉनस्टॉप शिंका सुरू व्हायच्या, मग डोळे लाल व्हायचे, डोळ्यांना खाजवायची, अशा पद्धतीचं. पण धुळीच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं नाही की काही होत नाही. इवन फ्रीजवरची किंवा मग टी व्हीवरचं जरी कधी धूळ पुसली ना तरी पण लगेच त्रास सुरू होतो. त्याच्यामुळं ह्या गोष्टी मला घरच्या घरात म्हणजे स्वाती झालं, तुमचे दाजी झालं, करू देत नाही, कारण मग त्या गोष्टींपासून लांब राहिलेलंच बरं. मेडिसिन खाऊस तर उगाच वाढण्यापेक्षा अशातच कंट्रोल झालेलं ठीक आहे. तर मस्त हे पहा ग्रिल याचं मागच्या वेळेस बऱ्याच ताई मला म्हणत होत्या की हे कुठून घेतलं, त्याची लिंक दे. तर ताई हे ऑनलाईन नाही, ऑनलाईनच घेतलेलं आहे मी, पण हे खूप वर्षाचं आहे आणि मला असं वाटतं अमेझॉनवरनं मी मागितलं होतं काहीतरी चारशे का पाचशे रुपयाचं. आता याला झाले असेल आठ नऊ वर्ष, खूप जुनं आहे हे, पण चांगलं चालतंय अजून आणि छान आहे. छान असे याच्यामध्ये रोस्ट होतात. कुठलंही सँडविच, पनीरचं सँडविच केलं, ब्रेडचं, आलूचं केलं, कुठलंही व्हेजिटेबलचं केलं, प्रत्येक याच्यामध्ये म्हणजे छानच होते ही टेस्ट, मस्त होते. ते इलेक्ट्रॉनिक हे करूच तर ठीकच आहे हे. म्हणजे ज जे जे सँडविच याच्यामध्ये केलेत ना ते अगदी छानच होतात. आता तव्यावर वगैरे थोडंसं तेल वगैरे जास्त लागतं आणि तेवढा क्रिस्पीपणा क्रंचीपणा येत नाही, जास्त वेळ लागतो. याच्यात अगदी पटकन भाजून निघतं. नॉनस्टिक आहे, छान असं पहा बाहेर हे केलं की आलट पलट करून फक्त आपल्याला भाजावं लागतं, जेणेकरून जळण्याची शक्यता कमी असते. थोडंसं लक्ष देऊनच करावं लागतं. मधनं कट केले पहा. आता दोन टिफिन देते रुद्राला आज, ध्रुवला पण दोनच द्यावी लागतील. त्यांना सांगितलं हे येताना रिटर्न येताना याच्यामध्ये खातो मी, पण लंच ब्रेकमध्ये खाऊ नका. मग बाकीच्यांची पण नाश्त्याची तयारी, सगळं सकाळ सकाळ गडबड चालू आहे. तर इथं पहा नाश्ता तर उरकलाय. आता स्वयंपाक पण लगेच लगे हात करून घेत असतो, कारण किचन एकदा साफ झालं ना की दिवसभर मग आपण थोडंसं रिलॅक्स राहतो. नाहीतर मग नाश्ता बनवायचा, तो खायचा, किचन साफ करायचं, पुन्हा मग स्वयंपाकाची तयारी. त्यापेक्षा मग सकाळ सकाळ सगळा स्वयंपाक उरकून घेत असते मी, कारण मग दिवसभर कामं भरपूर असतात, त्याच्यामुळे ते कामं करायला मग वेळ मिळतो. नाहीतर मग दोन्ही वेगळं वेगळं सेपरेटमध्ये गॅप म्हणलं की मग खूप हे होतं, सगळी मग सगळीच कामं डबल, परत क्लिनिंगचं पण डबल, भांड्यांचं पण डबल. त्यापेक्षा सकाळी नऊ साडेनऊ दहाच्या आतमध्ये सगळे कामं अगदी परफेक्ट होऊन जातात. दुपारचं जेवण त्या बनवून वगैरे हॉटपॉटमध्ये रेडी ठेवलं की मग डायरेक्ट पाच वाजताच जी काही रुटीन सुरू होतं परत ते. तर आज छान अशी पनीरची भाजी बनवते. काल पनीर आणलं होतं थोडंसं, घरी नाही बनवलेलं हे, हे मार्केटमधनंच आणलं होतं. तर एक ताई म्हणत होत्या की ताई तुमच्या डेलीच्या जेवणाच्या रेसिपीज शेअर करत जा, कारण तुम्ही खूप कमी तेल आणि कमी मसाले वापरून हे करता, भाज्या बनवता आणि त्या छान वाटतात, पद्धत पण सोपी असते. तर काय ताई ही गावठी पद्धत आहे गावची. आणि राहिला तेलाचा आणि त्याचा प्रश्न मसाल्याचा, तर प्रत्येक ताईने आपल्या किचनमध्ये ना तेलाचा आणि मसाल्याचा प्रमाण वापर खूप कमी केला पाहिजे, कारण तेलाचे साईड इफेक्ट्स एवढे आहेत ना, कोलेस्ट्रॉल तर वाढतं सगळ्यांनाच माहिती आहे, मास वजन पण वाढतं आणि मसाल्याचं सुद्धा कुणाला ॲसिडिटी होते, वजनात पण बरंचसं त्यांनी प्रॉब्लेम होतो वजन वाढायला पण. त्याच्यामुळे मसाले आणि तेल जितकं होता येईल तेवढं कमी खाल्लेलं कधीही चांगलंच. होता होईल तेवढं हिरव्या मिरचीचा जर वापर आपण आपल्या जेवणामध्ये केला ना तर खूप छान छान असं पहा सगळं टोमॅटो, कांदा, काजू, अद्रक, लसूण, पुन्हा हिरव्या मिरच्या छान असं परतून घेतले, त्याची पेस्ट केली. परत पहा थोडंसंच तेल मी टाकलं इथं आणि ही सगळी पेस्ट मी परतून घेते. असं नाही की खूप सारं तेल टाकलं आणि त्याच्यातच भाज्या टेस्टी होतात, हा गैरसमज असतो. थोड्या तेलामध्ये सुद्धा आपण भाज्या छान अशा बनवू शकतो हॉटेल स्टाईल, फक्त पेशन्स पाहिजे. म्हणजे काय थोडासा वेळ आपण दिला ना कुठलीही किचनची रेसिपी असली तर ती ऑफकोर्स चांगलीच होती. आता काही काहींच्या याच्यामध्ये अशी कंप्लेंट येते की म्हणजे कमेंट्स वाचण्यात येतात आमच्या की ग्रेव्हीची जी भाजी असते ती त्याच्यामध्ये थोडासा आंबट सरपाना येतो ताई, किंवा मग पाणी एकीकडे पळतं. तर मग त्याचं हे मुख्य कारण असू शकतं ताईंनो की तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही न परतणे. तर छान असं बारीक गॅसवरती एक साईडला इकडं भाकरी चाललेल्या आहेत आणि याच्याकडं मंद गॅसवरती मधनं मधनं फक्त मी हलवते, बाकी काही नाही. छान असं परतून दिले. पहा कलर किती चेंज झालाय. याच्यामध्ये टाकताना मी गरमच पाणी टाकले, कारण गार पाणी टाकलं की त्याचा कलर तर चेंज होणारच, पण दुसरी एक गोष्ट की त्याची टेस्ट पण चेंज होणार. त्याच्यामुळं काही अशा ठराविक ज्या भाज्या असतात, ठराविक नाही, किचनमध्ये सगळ्याच भाज्यांना जर गरम पाणी आपण टाकलं ना तर त्याचा रंगही चांगला येतो, टेस्ट पण चांगली लागते आणि सगळं काही छान. कारण भाज्या शिजलेली असते आणि म्हणजे ग्रेव्ही प्रॉपर शिजलेली असते आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये गार पाणी टाकतो तर ते थोडंसं मॅच होत नाही पाण्याचं हे. तर पनीर पण एक अर्धा मिनटं फक्त मी मीठ आणि हळद आणि थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतलं होतं. ते का, कारण सॉफ्ट होतं पनीर एकदम छान. असं थोडंसं अर्धा मिनटापेक्षा जास्त जर केलं आपण तर ते कडक होतं थोडंसं असं रबरासारखं. आणि पनीर टाकल्याच्या नंतर इथं पाच मिनटंसुद्धा मी भाजी उकळू दिली नाही, लगेच बंद केली. कारण काय आहे की पनीरला जास्त जर हीट लागली तर ते रबर होतं.
तर चला ताईंनो, सकाळपासून सगळी घाई गडबड एकदम मजा असतं. बापरे बापरे, आता नुसतं इतका स्पीड घातला का आम्हाला. तर दि दिंडी स्पेशल आज इन्व्हिटेशन आहे आम्हाला, म्हणजे माहेरची आमची दिंडी आहे, तर खूप मोठी दिंडी भरती, तर तिकडं जायचंय. सगळं आवरलं आणि ही मॅडमला म्हणलं कुठं गेली कुठं गेली बघा, तर जांभळाकडे इकडं बघा जांभळाच्या झाडापाशी येऊन मस्त दा जांभळं खात बसली. इथं सगळं आवरलंय, माझंच राहिलंय फक्त आता आवरायचंय. तर म्हणलं आता आवरू लगेच, दाजी पण येऊ राहिले, तर आलं का लगेच निघायचंय.
इतके गोड जांभळ आहे ते.
हा गोड जांभळ आहे ती. काय म्हणती माहिती आहे का तुम्हाला? ही म्हणती की माझ्याशिवाय या जांभळाला अजिबात कुणी हात लावायचा नाही. आणि इथं मी बोर्ड लावणार आहे आता. आणि जो जांभळं बघा आता किती तुम्ही एकदा बघा, दोन चार ठिकाणी फक्त गुच्छ आलेत आणि त्यालाच मकड ती.
अगं म्हणूनच, अगं मग मी म्हणूनच त्याला बोर्ड लावणार लय असते, मग सगळ्यांना खाऊन दिले असते.
<laughs>
पण मी कमून म्हणते मी बोर्ड काय लावणार आहे की मग भारती शेवयाला कोणी हात लावायचा नाही, कारण जांभळं लय कमी आहे आणि मला ह्याच झाडाचे जांभळं आवडते.
हा आणि बघा मग आणि एवढे छान झाडालाच पिकलेत बघा, आणि एवढं गोड जांभळ आहे, एवढं गोड जांभूळ आहे काय सांगू तुम्हाला अक्षरशः.
तसं एखादं देईन तुला
आता मी घेणार आहे बाई एक जाऊन तिकडे.
जाऊन दे, घे घे, तू माझी बहीण आहे, घे तुला देते, तुला देते, तू बहीण आहे, तुला देते, बाकी नाही कोणला.
<laughs> बघितला का ताईंनो तू बाई बघा तू बहिणी बाकी नाही कोणला. आणि पोरं पोरं वाईट टाकी ती का आतापासूनच नाही खात.
पोरं नाही खात ग, आपण दोघीच, आपण दोघीच, बाबा नाही खात म्हणून तर बोर्ड लावायचा की मासे बाहेरचे. तर आता झालं काय, ह्या ह्या झाडाला आहे ना काय माहिती गेल्या वर्षी पण हे फक्त खाली बुंद्यामध्ये जांभळं आले बरं का ताईंनो, आणि ह्या वर्षी पण फक्त खाली बुंद्यामध्ये, वरती का बरं नाही येते स्वाती, एकाच ठिकाणी झुपकाय फक्त, काय झालंय मलाच काही कळेना.
चांगले पिकलेत बघा, मस्त झाडाला पिकलेत. हम्म काय माहिती काय प्रॉब्लेम आहे,
मला वाटलं मागच्या वर्षी की पुढच्या वर्षी येईन, पण ह्या वर्षी पण नाही, काय प्रॉब्लेम होते मला ते काहीच कळेना.
काय माहिती.
आणि मी रोज दोन दोन तीन तीन येऊन पिकलेले खाते, संध्याकाळी पाहिलेले असते तर जास्त असते असं वाटतं उद्या होतील.
तेच तर.
माझ्या अगोदर चिमण्या सकाळ सकाळ येऊन कितीतरी तक दहा बारा जांभळं खाऊन गेल्या, तर त्यांना थोडी वाचता येते, ते येऊन खाणार
<laughs> ऐका तू वाचले बी ते बोर्ड लावला आणि काय नाही, ज्याला ते ज्याला खायचं ते खाणारच आहे. पहिली गोष्ट मीच येऊन का ना सकाळी चोरून खाणार आहे चल. <laughs>
देते मी, तू काय टेन्शन घेते.
तर असं चल आता उशीर झालाय.
किती घेतले बघून दे तू, एक म्हणली होती ना तू.
हा दोन घेतले ताई, नाही दोन घेतले चल.
तर चला आता आवरतो आणि निघतो ते निघतो तिकडं, कारण की आता टाइम भरपूर झालाय आणि तिकडं जायचं. त्या अगोदर की जसं की कालचा व्हिडिओ सो सोडला तर त्याच्यामध्ये तुम्ही काही काही तर एवढ्या म्हणजे मन लावून व्हिडिओ बघतात ना, खरंच म्हणजे मानलं पाहिजे तुम्हाला. एक वस्तू ना वस्तू किंवा गोष्ट ना गोष्ट ही व्यवस्थित ऐकून पाहूनच म्हणजे काही ताई खरोखर लय मनापासून व्हिडिओ बघतात. त्याच्यामध्ये काय झालं की आठवते ताई तुझ्याकडून काय झालं ती नाही का, बाबांनी गाईला चारा टाकला आणि मग तिथून पुढं काय झालं ताई तुम्ही सांगितलंच नाही आणि तशा कमेंटला बऱ्याचशा लाईक आल्या, तर तुझ्याकडून ती कट झाली ती क्लिप, पुढचं टाकल्याच गेलं नाही. आणि ती कमेंट तुमची वाचल्याच्या नंतर मी व्हिडिओ चेक केला तर खरखर मी म्हणलं आज कसं काय होईल, पुढचं सांगितलं नाही, मी तर सांगितलंय.
हा ना.
आणि चेक केलं तर त्याच्यामध्ये खरोखर कट झालेलं होतं तुझ्याकडून ते.
हा का?
हा तर मग काय झालं होतं नेमकं ते सांगते की त्या दिवशी आम्ही बाहेर गेलो आणि मग बाबांना हे काय केलं की आम्ही गेल्याच्या नंतर ते आम्ही जायच्या आधी दुपारीच त्या गाईला गवत वगैरे आणून टाकलं आणि त्या गवतावरती मारलेलं होतं औषध.
औषध.
तर आता ते औषध मारलेलं होतं तर हे बाबांना पण माहित नव्हतं. बाबांनी गवत आणलं, गाईला टाकलं आणि टाकल्याच्या नंतर बाबांना अं, संध्याकाळी चार वाजता चक्कर मारायला चालले ना, मग त्या भाभीने सांगितलं की याच्यावर औषध मारलेलं आहे म्हणून.
बाबांना कळालं.
मग औषध मारलेलं आहे म्हणल्याच्या नंतर बाबा इतके घाबरले, म्हणजे ते आता नंतर सांगत होते आम्हाला की म्हणले मी इतकं घाबरलो, पण मी मी म्हणले म्हणजे ते म्हणले की मी म्हणू कसं पुरींला की मी औषध मारलेलं गवत गाईला टाकलंय म्हणून. मग त्याच्यामुळे ते म्हणले मी तुम्हाला म्हणलोच नाही, तुम्ही निघले आले बी आणि ते निघले. आणि मग नंतर मग मला राहावा म्हणले आणि मग मी आर्यनला फोन लावायला लावला. मग आर्यनच्या मोबाईलवरून त्यांनी फोन केला होता आणि म्हणले असं असं झालंय गाईला म्हणजे नाही का अं, माझ्याकडून औषधाचं गवत तिने खाल्लंय आणि मग काही व्हायचं तर नाही ना. आणि मग आम्ही पण गडबड्या गडबड्या आलो. दाजीने लगेच गाडीमध्येच फोन फिरवले, लगेच फोन लावले डॉक्टरला आणि म्हणले अर्जंट इमर्जन्सी लगेच जा तुम्ही. ते आले, एक इंजेक्शन दिलं आणि चार पाच जणांना दाजींनी फोन लावले असतील की गायनी गवत खाल्लंय आणि काही व्हायचं तर नाही ना. म्हणजे ज्यांच्याकडे जनावर आहेत जास्त, गाया म्हशी ज्यांच्याकडे जास्त असतात त्यांना. तर बाकीचे म्हणजे सगळे म्हणले की थोडंफार जर खाल्लेलं असलं तर काहीच व्हायचं नाही, काही नाही व्हायचं तिला.
डॉक्टर सुद्धा म्हणले की गाया खात राहतात असं थोडंफार काही नाही होणार. आणि त्याला दोन तीन घंटे झालते पण तिला काही नाही झालं.
हा देवाच्या कृपेने तिला काही नाही झालं, बरं झालं तेवढं तरी. पण एवढा जीव मुठीत म्हणजे होता आमचा सगळ्यांचा, डायरेक्ट चेहरेच उतारले होते. नेमकं म्हणलं एक तर नवीन आहे, आत्ताच आली, नेमकं असं काही व्हायला नको. तर मग ती गोष्ट मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितली आणि मग ती राहून गेली. पण खरं खरं मानलं ताईंनो तुम्हाला, काही काही काय टाइमपास म्हणून स्किप करून व्हिडिओ बघतात काही ताई, पण काही ताई अगदी मनापासून सगळे व्हिडिओ बघत असतात. तर बरं झालं ती पुढं तुम्ही पुढचं तुम्हाला समजलं नाही, लिंक नाही लागली ती, त्याच्यामुळे तुम्ही प्रश्न विचारला सगळ्या जणांनी, त्याचं असं झालं. त्याच्यानंतर आता जानकी एकदम मस्त आहे, खाती पिती, तिला काहीच प्रॉब्लेम नाही. डॉक्टर आले, इंजेक्शन घेतलं मस्तपैकी. आम्ही पण येताना तिला औषध घेतलं होतं गोचडाचं वगैरे, ते किडे होतेत ना ते, तर त्याचं. तर आता मस्तपैकी आहे टामटुमीत. फक्त आता मी वाट बघते तिची सुधारण्याची. तब्येत सुधारली ना, इतकी गोंडस आणि इतकी भारी दिसणार आहे ना ती. तिला आता मी तिकडं तिकडून आहे ना,
एक दादांनी आपल्याला फोटो पाठवला होता याच्यावरती, गौरी नावाची गाय आहे, खरंच खूप छान आहे.
हा खूप मला तर बापरे इतकी आवडली काय सांगू ताईंनो. आता पण काय होतं माहिती का,
ते दादा जर व्हिडिओ पाहत असेल ते मागं पण अगोदर म्हणले की आम्हा आम्हाला इच्छा आहे की तुम्हाला गाय द्यावी म्हणून, पण नेमकं काय होतं दादा त्यावेळेस पण तुम्ही घेतल्यावर म्हणले आणि आता पण नेमकं आणल्यावरती म्हणले. जर नसती आणली तर ती नक्कीच आम्ही तुम्हाला म्हणलं असतं दादा आम्हाला पाहिजे म्हणून.
हा गौरी बघितला मी फोटो, लय छान आहे, खूप छान आहे.
त्यांनी फोटो पण पाठवला होता आपल्या बुकिंगच्या नंबरवरती, स्टाफने आम्हाला पुढे फॉरवर्ड पण केलता की असं असं आहे ते म्हणतायत आम्हाला तुम्हाला द्यायला खूप आवडेल जंगल विलामध्ये. पण आता नेमकं काय घ्यायला आम्ही मस्त घेऊ, आम्हाला आवड खूप आहे, पण ते करायला माणसं पाहिजे ना. कोणती गोष्ट पहा
माणसानं आता आहे ना इतकं लोड होतो ना, म्हणजे होतच नाही असंही.
काय सांगायचं विचारच नाही. एकतर कामवाले नाहीत कुणी, सगळं आपल्यालाच आम्हालाच हँडल करायचं. आणि दुसरी एक गोष्ट, कोणतीही गोष्ट करायचं म्हणलं ना ताई, ती करायला काही नाही, पैसे असले आपण करू शकतो किंवा काही, पण ते पुढे मेंटेन करणं लय गरजेचं असतं. आता गाई आणायला काय अजून चार आपण घेऊ कुणी दिल्या, पण त्यांची ठेप झाली पाहिजे.
हो पण त्यांची ना म्हणावा अशी त्या गोमातेची सेवा झाली पाहिजे. नुसतंच आणायचं नुसतं दावणीला बांधायचं त्याला काय अर्थ नाहीये.
हा
त्याच्यामुळं मग आणायला काय नाही, पण हे नाही होणार हो लक्ष म्हणजे द्यायला तिला जास्त दोघी दोघींच.
दोघी दोघींच करायला आम्हाला मग साफ करणंच आलं, शेणकूर हप्त्यात नाही एकदा त्यांना धुणं आलं, काळजी घेणं आलं, त्यांच्या संग जाऊन आम्ही संध्याकाळी आता ते आम्ही तिला पाऊस कमी झाला ना इकडं आणून बांधणार आहे रोज, कारण ती एकटीच पडती तिथं,
हा जसं तेच जसं माणसाला जेवढं माणूस स्वच्छ राहील तेवढं माणूस कसं निरोगी राहतं, तंदुरुस्त राहतं, तसंच जनावरांचं सुद्धा असतं. आता तिला नाही म्हणलं तरी चार दिवसातून चार पाच दिवसातून धुणं आलं, औषध पाणी दवा पाणी नीटनेटकं, म्हणजे माणसाने घेतल्यासरशी त्याची सेवा झाली पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे.
पाप नाही झालं पाहिजे ना. हा
आता ती तिथंच बांधली आहे, ते जीव नुसता असा उलघाल होतंय जीवाची, असं वाटतंय की कधी तिला इकडं आणन. पण आता हे ना सेटअप पूर्ण साफ करावं लागेल, याच्यामध्ये इतकं सामान आहे ना, भरपूर सामान आहे, पण ते साफ करावं लागेल. पण त्याच्यासाठी ना चांगले तीन चार तास पाहिजे तर तेव्हा ते मन लावून व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं सामान ठेवणं होईल. पण तेवढा टाइम आता कधी काढावा ते समजाना झालंय ताईंनो. त्याच्यामुळं नाहीतर मग इला आहे ना इथल्या इथं जानकीला बांधलं ना मग रोजच्या रोज जसं इथं झाडू बिडू होतो सगळं व्यवस्थित ना, तसं तिचं बी धुणं धाणं रोजच्या रोज होईल. तसं तिकडं मग थोडं पाणी न्यायचा पण प्रॉब्लेम येतोय. कनेक्शन केलेलं आहे तिकडं, पण काय होतं तिकडं गेले का मी चालू करायचं तिकडं विसरते आणि मग इकडून कॉक चालू करायचं तेव्हा तिकडं पाणी येतं, म्हणजे ते लई साठ लोट आहे असं होतं ते. मग त्याच्यामुळं तिकडं लांब पण पडती, तिला करमत पण नाही. चला मग ते पण ऍडजस्ट केलं असतं बरं का कसं तरी, म्हणजे तिकडं म्हणजे केलं असतं धुणं धाणं बी सेनकूर सगळं तिचं साफसफाई. पण होतंय काय अं, अं, तिला करमत नाहीये नुसती असं. तिला आता गुरांमधली सवय आहे ना पहिली, डोंगराला जायची किंवा तिथं बी होती गोट्यामध्ये, तर बरेचसे गाया म्हशी होते तिथं, गुरं तुम्ही तर बघितलं, त्यांचे नावं पण किती भारी भारी होते. गाई हा प्राणी म्हणला का मला डायरेक्ट वेडच लागतं, मला इतकं आवडतं ना गाई हा प्राणी, काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय आत्ती.
का ग स्वीट सिंबा आणि चंदन कस्तुरी नाही आवडत का?
नाही पण अति प्रमाणामध्ये मला गाई हा प्राणी लय आवडतो, लय म्हणजे लय. आणि त्याच्यासाठी मग म्हणलं आता इकडं आण आणावा तर बघू आता कसं. चल ए बाई चल, तू आवरून बसली, ही आवरून बसली आणि राहिले मीच आता.
आवड काय मी तिला आणलं.
हं, तू खा जांभळं, पोटभर खा, नाश्ताच करून घे. अयो घेतले ना तोडून खरोखर.
<laughs> किती तोडले. माझा नाश्ताच आता ह्यो ताईंनो.
चल दी.
<laughs>
<laughs> चला
पाडले घेतले तर घेतले आणि पाडले नाही का ग खाली? हा.
एकच पडलंय, घे उचल. तू
आम्ही बोर्ड बनवला इकडे बघ आपण होतो पण.
तो आता म्हणला हॅलो गाईज मैंने बोर्ड बनाया, बोल ना.
फायर this this this.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. पहा ध्रुवचं इथं पाणी खेळायचं काम चाललेलं आहे. विहिरीला कधी कधी म्हणजे ही जाळी आम्ही काढत असतो आठ दिवसात नाही एकदा दोनदा आणि परत लावून देतात. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, जो की असणार आहे दिंडी स्पेशल. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.